नमस्कार मित्रांनो, टेक ट्रेंडमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या भागात आपण टूल्स अँड ब्रशेस बघितले होते. ते काय होते? आपले ग्रुप्स होते. तर ह्या भागात आपण पुढचे तीन ग्रुप्स बघणार आहोत. कोणते कोणते ग्रुप्स असणार आहेत तुम्ही गेस करा. ठीक आहे, चला तर मी सांगते. Shapes, size, colours and layers. बरोबर. अगोदरच्या जे ग्रुप्स आहेत त्यांचं मी तुम्हाला कसा यूज करायचा ते तुम्हाला दाखवलेलं आहे. मी आशा करते की गृहीत धरून चालते की तुम्ही त्याची प्रॅक्टिस करत असाल. ठीक आहे मित्रांनो, चला तर आता आपण पुढचे ग्रुप्स बघायला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो, आता आपण कोणते ग्रुप्स बघणार आहोत. पेंट ओपन करायचं आहे. कोणते ग्रुप्स बघणार आहोत? शेप आणि साईज, बरोबर. ओके, तर आता हे आपल्याला वेगवेगळे शेप्स दिलेले आहेत, बरोबर आहे. आता हे शेप्स, अरे यांची आम्हाला नावच नाही माहिती. काय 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 असे आहेत शेप्स जे तुमच्या ओळखीचे आहेत, जे तुम्ही लहानपणापासून बघत आलेले आहात. तर ह्यावरती बघा, याच्यावरती माऊस घेऊन गेलात तर इथे लाईन, कर्व, ओव्हल अशा प्रकारची त्यांची नावं दिलेली आहेत त्याच्यावरती. त्यामुळे तुम्हाला कोणी क्वेश्चन जरी केला की बाबा रेक्टँगल घ्या, शोधायची गरज नाही. इथे क्लिक केलं रेक्टँगलवरती नाव लिहून येतं. ओके, हे आहेत आपले शेप्स, बरोबर आहे. आता आपण या शेप्सचा वापर करून पाहूया. सिंपल आपण हे करूया. भूमितीच्या आकृती कशा असतात तसे जरा मिक्स आपण काहीतरी करूया. आता बघा, हा बॉक्स आहे, बरोबर आहे. बॉक्स आहे का हा? नाही, स्क्वेअर. तर हा स्क्वेअर आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा इथे साईज तुम्हाला कमी आहे, बरोबर आहे. आता शेप आणि साईज तुम्ही एकत्र घ्यायची आपल्याला, कारण ही जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरची जी साईज आहे ती आपल्याला पाळायची आहे. तर इथे साईज आहे, मी 8 पिक्सल घेतली तर ती बघा 8 पिक्सल होते. आता ह्याच्यामध्ये मी ट्रायंगल घेते, तो ट्रायंगल घेतलेला आहे, त्याला माऊस क्लिक करून ठेवलेला आहे. जितका तुम्हाला हवा आहे तितका तुम्ही घेऊ शकता. ओके, आता सर्कल. ओके, म्हणजे भूमितीच्या अशा आकृत्या वेगळ्या असतात. तुम्हाला शेप्सचा वापर करून दाखवते ते शेप्स तुम्ही कसे घेऊ शकता. क्लिक करायचं आहे, हा प्लस जो आलेला आहे त्याला खाली ड्रॅग करायचा आहे मित्रांनो.
ओके, कशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता. इथे पॉलिगॉन आला आहे, पॉलिगॉन. आता पॉलिगॉन तुम्हाला तो कसा वापर करायचा त्याचा. ओके, हा न घेता आपण हा घेऊया. ओके, कोण आहे तो, हा घेऊया म्हणाले तो डायमंड, ज्या डायमंडच्या आकाराचा आहे म्हणून तो असा आहे. हे तुमचे झाले शेप्स. ओके, मी पुन्हा यांना अंडू करते. तर आपण यांना छान प्रकारे कलर पण करायचे. Size तुम्हाला कळाली, इथे वेगवेगळी Size तुम्ही सिलेक्ट करा आणि त्याला तुम्ही असं सिलेक्ट बारीकच घ्या, ते जरा छान वाटतं. सर्कल, ट्रायंगल, ओके, इथे राऊंड रेक्टँग्युलर कॉल आउट आहे. कॉल आउट आपण केव्हा वापरतो? एखादी माहिती कार्टून्स असतात त्यामध्ये ॲनिमेशन वगैरे किंवा काही बनवलं जातं. एखादं इथे पर्सन असेल, आता ते निर्जीव, ते चित्र जे असतं ते निर्जीव असतं, ते बोलणारं नसतं. त्यासाठी ते इथे एखादा पर्सन काढून ते कॉल आउट काढलं जातं. म्हणजे ते काय दर्शवतं, आता इथे एखादं चित्र असेल तर ती व्यक्ती काय करते आहे, ते जे वाक्य आहे ते या व्यक्तीचं आहे म्हणून ते काय आहे, कॉल आउट. कॉल आउट म्हणजे त्याचं बोलणं तुम्ही ह्याच्यामध्ये लिहू शकता. ओके, त्यानंतर आहे ओव्हल कॉल आउट. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही ओव्हल कॉल आउट देऊ शकता. ओके, टू झेड. त्यानंतर आहे फेवरेट हार्ट. Okay, heart.
आता ही Size आपण कोणती घेतली होती, 1 पिक्सल, 3 पिक्सल, तुम्हाला जी हवे ती पिक्सल. अशीच ब्रशसाठी सुद्धा आपण त्यांना वापरलं होतं, पण त्यामध्ये मी तुम्हाला ब्रशचा पर्टिक्युलर ग्रुप नव्हता घेतलेला, साईजचा ग्रुप घेतला नव्हता पर्टिक्युलरली, सॉरी. त्यामुळे आता हे तुम्हाला कळलं असेल की कसा वापर करायचा. ओके, त्यानंतर आता कदाचित तुम्हाला ते कलर चेंज करायचा तोही घेऊ शकता. इथे डार्क रेड घ्यायचा आहे मला आणि त्या डार्क रेडनी जे आहे ते ड्रॅग करायचं आहे, जो शेप आहे तो ड्रॅग करायचा आहे, तो कोणता त्या कलरमध्ये येणार, बरोबर. आता समज हा घेऊया, काय येतोय, पण फर्स्ट प्रायोरिटी याला दिलेली आहे, बरोबर. तो सुद्धा जर पिंक असेल तर आपल्याला तोच असेल. ओके, हे झाला तुमचा शेप आणि Size. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला colours करायचे आहेत, बरोबर आहे. तर colours ग्रुप आपण आता बघूया. ओके, colours साठी आपल्याला काय करायचं आहे, आता हा मी व्हाईट कलर, इथे व्हाईट कलर घेते आहे जो आहे तसा, इथे मी येल्लो कलर घेते आहे. आता इथे आपल्याला कलर करायचा आहे तो असा नाही, तुम्हाला कोणता ब्रशचा वापर कोणता ब्रशचा करू शकता किंवा फीलचा. मी फीलचा वापर करणार आहे. फीलवरती क्लिक करायचं आहे, जो कोणता कलर हवा आहे, ग्रीन हवा असेल त्याला घ्यायचा आहे ऑरेंज. ओके, एकमेकांमध्ये मिक्स नाही होत आहे कारण त्यांची जी आकृती आपण जो शेप्स काढला तो पूर्ण घेतलेला आहे, हाफ घेतलेला नाही. हाफ घेतला की एकमेकांमध्ये कलर मिक्स होतात. असे वेगवेगळ्या प्रकारे आहे. ब्लू ग्रे, तर ब्लू ग्रे इथे घेऊया. आता इथे मला colours बनवायचे आहे, कस्टमाइज करायचे आहेत कलर. मला आता हा रेड कलर आणि ऑरेंज कलर मिक्स करायचा आहे आणि तो मला इथे ठेवायचा आहे. ओके, आणि तो आता मला कलर करायचा आहे. बघा, म्हणजे असे कस्टमाइज कलर, म्हणजे तीन आपण एखाद्या प्लेटमध्ये घेऊन दोन कलर मिक्स करून जे कलर तयार करतो तसं इथे आहे मित्रांनो, बरोबर. आता आहे येल्लो. ओके, जे तुमचे कलर एकमेकांमध्ये मिक्स होत नाही आहेत, बरोबर. किंवा कंट्रोल झेड करून तुम्ही हा ब्ल्यू घेतला होता, ब्लू ग्रे घेतला होता.
अशा प्रकारे हे एक सिंपल आकृती दाखवली की तुम्हाला ते कळेल की कसा कलर. पण ड्रॉइंग काढलं तर त्यामध्ये तुम्हाला ते कसं घेतलं फास्ट फास्ट थोडं करावं लागेल, मग तुम्हाला सिंपल पद्धतीने सांगते आहे की असे शेप्स तुम्ही घेऊ शकता. ओके मित्रांनो, shapesize कलर. आता आपण लेयर्स बघूया. तर आशा करते तुम्ही अगोदरच्या भागांमध्ये जे काही मी शिकवत असेल तुम्ही प्रॅक्टिस करत असाल. ओके, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा काही कमेंटमध्ये तुम्ही करू शकता. ओके मित्रांनो, आता आपण लेयर्स बघूया. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला कलर्सचा ग्रुप समजला असेल आणि बाकीचे ग्रुप पण समजले असेल अशी आशा करते. आणि आता आपण पुढचा आणि शेवटचा ग्रुप बघणार आहोत, लेयर्स. लेयर्स म्हणजे काय मित्रांनो, तर ते थर, एकावर एक बसणारे थर. त्या लेअरवरती मी क्लिक करणार आहे. इथे तुम्हाला किती लेयर्स ॲड करायचे आहेत तुम्ही त्या ॲड करू शकता प्लस साईनवरती क्लिक करून. ओके, त्यामध्ये राईट क्लिक करते आहे. ओके, आता माऊस राईट क्लिक करून तुम्हाला ऑप्शन्स मिळतील. इथे हाईड लेअरचं ऑप्शन आहे, डुप्लिकेट लेअर म्हणजे या लेअरचा हाईड, ह्या लेअरची डुप्लिकेट लेअर हवी असेल तर तुम्ही तिला डुप्लिकेट करू शकता. मर्ज डाऊन करायची असेल तर एकत्र करू शकता. थर्ड लेअर आणि सेकंड लेअर मर्ज करायची असेल तर म्हणजे एकत्र होते. मूव्ह डाऊन म्हणजे वरची लेअर तुम्हाला खालती घ्यायची असेल तेव्हा मर्ज डाऊन, राईट क्लिक. आता एक सेकंड लेअर आपल्याला डिलीट करायची असेल तर ही डिलीट लेअर. कंट्रोल शिफ्ट delete म्हणजे ते तुम्ही कंट्रोल झेड करून तुम्ही पुन्हा तिला आणू शकत नाही, रिस्टोअर करू शकत नाही, त्यामुळे तिला डिलीट लेअर करा, म्हणजे तुम्हाला ती कंट्रोल झेड केल्यावरती सुद्धा येऊ शकते. ओके, तर राईट क्लिक करून ही मी डिलीट करणार आहे. या लेअरवरती आपल्याला लेअरचा वापर कसा करायचा ते बघणार आहोत. त्या लेअरमध्ये आपल्याला एक इमेज घ्यायची आहे, मग ते तुम्हाला कोणतीही इमेज तुमच्या आवडीची असेल ती तुम्ही घेऊ शकता. मी ते एक इमेज घेतलेली आहे. ओके, आणि जी मला किती क्रॉप करून हवी आहे ती तुम्ही क्रॉप ऑप्शनमध्ये जायचं आहे, इमेज ग्रुपमध्ये, आणि तिला क्रॉप करायचं आहे मित्रांनो. ओके, बरोबर मित्रांनो. ओके, अशा प्रकारे आता अजून एक लेअर ॲड करायची आहे. त्या लेअरला मी हाईड करणार आहे. पुन्हा फ्रॉम फाईलमध्ये वॉलपेपर आहे तो ॲड करणार आहे. ओके, तर हा पण आपल्याला किती क्रॉप करून हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता.
ओके मित्रांनो, त्यानंतर सब बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचं आहे. आता सेकंड लेअर आहे, तिला मी काय केलं आहे मित्रांनो, अनहाइड केलेलं आहे. ओके, आता त्यानंतर मी हे क्लिक केलेलं आहे. ओके, आता राईट क्लिक करायचं आहे, त्याला मर्ज डाऊन करायचं आहे. मर्ज डाऊन केलं की सेकंड लेअर आणि फर्स्ट लेअर एकत्रित होणार आणि तुमचा बॅकग्राऊंड तुमच्या फोटो मागचा चेंज होणार. पहिला असं इतकं बॅकग्राऊंड चेंज करता येत नव्हतं, हे फोटोशॉपमध्ये जाऊनच करू शकत होतो मित्रांनो. तर आता तुम्हाला विंडोज 11 मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी, या सगळे ऑप्शन्स तुम्हाला आता मिळालेले आहेत. तर तुम्ही कोणाचाही फोटो क्रॉप करून कोणताही बॅकग्राऊंड तुम्ही देऊ शकता मित्रांनो. म्हणून म्हणते आहे ट्रेंड is friend, म्हणजे जे ट्रेंडिंग ज्या गोष्टी आपल्याला वापरता येत आहेत, त्यांचा वापर करता येतो, तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. मी आशा करते आपलं पेंट हे तुम्हाला खूप छान प्रकारे कळलं असेल. असंच माझ्या व्हिडिओजचं इंट्रोडक्शन तुम्ही नाही पाहिलं तरी चालेल, पण पुढे पुढे येऊन तुम्ही ते शिका, कुठे काय कसं वापरायचं किंवा काय हे बघा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आता पुढे आपण पुढचे ॲप्स चालू करणार आहोत शिकायला. अशाच प्रकारे तुमचं असंच एक बॅकग्राऊंड चेंज करून किंवा एखादं ड्रॉइंग करून मला टॅग करा किंवा मला मेल करू शकता मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, जर असंच वाटलं तर मी एक पेंटचं ड्रॉइंगचं एक भाग तुम्हाला तुमच्यासाठी सादर करेन. मग त्यामध्ये मी काही बोलणार नाही, मी फक्त नॉर्मली जे मला काय कळतं थोडंफार ते बोलण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे सगळ्या टूल्सचा वापर करून, सगळ्या ग्रुप्सचा वापर करून आपण त्याच्यामध्ये बघू शकतो की मित्रांनो. चला आता भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.